हा मित्रांनो, माझं नाव आकाश बनकर. जसं तुम्ही माझे डेली व्हिडिओज बघता, तर आज तारीख आहे 7 मे आणि आपण आता 1:30 वाजता काम चालू केलं आहे दुपारच्या. तर बघू रात्री 12 वाजेपर्यंत करणार आपण. तर पहिली ट्रिप लागली आपल्या घरापासूनच लागलेली, रात्री भावानी येत आणि CNGवरून आलेला. तर हाय अर्धा टाकीच्या वर एक कांडी आहे आपल्याकडं. तर म्हटलं आपण डायरेक्ट स्टार्ट करूया. तर पहिली ट्रिप लागली हडपसरला ड्रॉप करायचं. रेट चांगला दाखवला, 309, 300च्या वर काहीतरी होता. तर बघूया कस्टमरला पिकअप करूया, ड्रॉप केला, बघूया आपल्याला किती किलोमीटरने देतात ते. ठीक आहे आता.
4192.
तर शेवटची ट्रिप आपण इथं हे हडपसरला ड्रॉप केली आहे. तर त्याचे आपल्याला 30 किलोमीटरचे 438 रुपये भेटले. आणि ठीक आहे, मग 15 रुपयांनीच पर किलोमीटर काय पकडा ही ट्रिप भेटली आहे. आणि तिथनंच आपल्याला ज्या कस्टमरला ज्या बिल्डिंगमध्ये सोडलं तिथनं आपल्याला पुढची ट्रिप लागली रेल्वे स्टेशनची. तर कस्टमरला पिकअप करून रेल्वे स्टेशनला आता ड्रॉप केले, त्याचे आपल्याला भेटले 219 रुपये. टोटल किलोमीटर होते 12.5 13 किलोमीटरचे पकडा दिले 219. म्हणजे ही ट्रिप आपल्याला 18-19 रुपयांनी भेटली. तर ठीक आहे, आता स्टेशनला आलं तर स्टेशनवरनं बघूया कुठली ट्रिप लागते पुढची. पुढची ट्रिप लागली आपल्याला रेल्वे स्टेशनच्या जवळच लागली आहे. सुसगावला ड्रॉप करायची, 200 काय ते दाखवलेले, तर एक्सेप्ट केली. तर जाऊ आता कस्टमरला पिकअप करूया, ड्रॉप केला, बघूया किती किलोमीटरचे किती भेटते.
9414.
तर सुसगावला ट्रिप आपण ड्रॉप केली आहे आणि त्या ट्रिपचे आपल्याला 238 रुपये भेटलेत काहीतरी आणि किलोमीटर टोटल 15.5 किलोमीटर झालेत. तर ठीक आहे, आता पुढची ट्रिप बघूया इथनं किती किती वेळ लागते. अजून 3-4 ट्रिप मारला आपल्याला CNG भरावं लागेल. आणि सकाळ वाजतात आपली गाडी झाली आहे 68 किलोमीटर रनिंग झालं आहे. ठीक आहे, आता बघा पुढची ट्रिप कधी लागते इथनं. पुढची ट्रिप लागली आपल्याला औंधला ड्रॉप करायचं आहे कस्टमरला. 10-11 किलोमीटरचे 200 का रुपये दाखवलेले. म्हणलं ठीक आहे, बघू आता कस्टमरच्या लोकेशनवर आलो आहे, बघा कस्टमर कुठे आहे. शेवटची ट्रिप आपण इथं औंधला ड्रॉप केली, त्याचे आपल्याला 211 रुपये भेटलेत. टोटल काय किलोमीटर 10, 10.5 किलोमीटर होते, म्हणजे पर किलोमीटर 19-20 रुपयांनी भेटली ही ट्रिप. पुढची ट्रिप पण लागली आपल्याला लगेच, एक्सेप्ट केली आपण. जाऊया कस्टमर 2 मिनिटाच्या अंतरावर पिकअप करूया, ड्रॉप केला, बघूया किती भेटतं ते.
9268.
शेवटची ट्रिप ड्रॉप केली आपण. तर इथं बाजूला थोडं ते 10-15 मिनिटाच्या अंतरावर ड्रॉप करायचे होते, म्हणजे 4 किलोमीटरचे आपल्याला 142 रुपये भेटलेत. तर ठीक आहे, आता बघा पुढची ट्रिप कुठं लागते. पुढची ट्रिप लागली आपल्याला <clears throat> औंधवरनंच आहे, धानोरीला काय ड्रॉप करायचे, 299 काहीतरी दाखवलेले रुपये. तर बघूया, कस्टमरच्या लोकेशनवर आलो आहे आपण, तर कस्टमर बघूया कुठं थांबले.
0750.
ट्रिप ड्रॉप केली आपण धानोरीला, तर 18 किलोमीटरचे आपल्याला 285 रुपये भेटलेत. पर किलोमीटर ते 15-16 रुपयाच्या यांनी भेटली राईड. तर आता बघूया, इथं आपण घराकडली लोकेशन टाकूया आणि जाऊया घरी, कारण आता वाजलेत 9 वाजलेत, म्हणजे पण आपल्याला 10, 10:30 तरी वाजतील. तर ठीक आहे, बघूया पुढची ट्रिप इथनं घराकडे लागायला किती वेळ लागते. तर पुढची ट्रिप लागली आहे इथं पोरवाल रोडवरनं पुणे एअरपोर्टला ड्रॉप करायचे. 200 रुपये काय दाखवलेले 7-8 किलोमीटरचे. आपण एक्सेप्ट केली लगेच. मग एअरपोर्टपाशी जाऊया, एअरपोर्टच्या इथनं बघूया घरची ट्रिप लागते की नाही. आगे रख दीजिए, आपको निकलने में आसानी आ जाएगी. हाँ, आगे रख दीजिए. एक एक.
आप खड़े रहोगे? <laughs> खड़े रहेगी?
नहीं, क्यों खड़ी रहेगी?
मैं तो बैठाऊंगी छुट्टी।
अरे, वो बंद करो ना, डोर आ गया.
OTP क्या था?
2308.
शेवटची ट्रिप आपण एअरपोर्टला ड्रॉप केली आणि 6 किलोमीटरचे आपल्याला काय, हां, 6, 6.5 किलोमीटरचे आपल्याला 201 रुपये काहीतरी भेटले. ठीक आहे, 15 मिनिटात लागले एअरपोर्टला ड्रॉप करायला. चांगला रेट दिला आहे, पर किलोमीटर 20-22 रुपयांनी भेटला आहे. तर ठीक आहे, आता इथं बघूया पुढची ट्रिप आता आपल्याला घराकडे लागते की नाही, कारण जर आपण एअरपोर्टला किंवा रेल्वे स्टेशनजवळ असेल तर आपल्याला गो टू होमचा ऑप्शन टाकू शकत नाही, कारण त्या दोघं, कारण दोन्ही साईडला कॅबची लाईन लागते, म्हणजे नंबर वाईज ट्रिप असाईन होतात. त्यामुळे दोन्ही स्टेशनकडे असाल तुम्ही किंवा एअरपोर्टकडे, तर तुम्हाला गो टू होम टाकायचा ऑप्शन नाही. तुम्हाला त्या पर्टिक्युलर एरियाच्या बाहेर गेल्यानंतरच तुम्ही टाकू शकता. तर ठीक आहे, आता बघूया आपण इथनं जर आपल्याला एअरपोर्टमधून लागली बाय चान्स जायची राईड तर आपण घेऊया, नाही तर मग पर्टिक्युलर एरियाच्या बाहेर जाऊया. पुढची ट्रिप लागली आपल्याला पिंपळे सौदागरला काय ड्रॉप करायचं कस्टमरला, तर घराकडची लागली आपल्याला, म्हणून तर आलो कस्टमरच्या लोकेशनवर. कल्याणी नगरमधून पिकअप आहे, कस्टमरला पिकअप करा, ड्रॉप केला, बघू आपल्याला किती भेटतो ते.
3657.
शेवटची ट्रिप आपण ड्रॉप केली पिंपळे सौदागरला आणि आता आलो घराजवळ. आपल्याला त्याचे टोटल 17 किलोमीटरचे 276 रुपये भेटले, तेच 15-16 किलोमीटरनी. तर ठीक आहे, आता बघूया आपण आपली आजची टोटल अर्निंग किती झाली आहे.
तर मित्रांनो, आजची ओव्हरऑल आपली इन्कम 2010 रुपये झाली आहेत. आपण 7 ते 8 तासच काम केलं. सकाळी मॉर्निंगला लेट निघालो, 1:30 2 वाजता. तर आजची 2010 रुपये झाली आहेत आणि त्यातला CNG पकडा आपला 700 रुपये CNG, 700 रुपये CNG गेला असेल. अजून बाकी दोन कांड्या, पण 700 पकडा गेला असेल. तर आपला ओव्हरऑल प्रॉफिट झालं 1310 रुपये. बट आपल्याला 500 रुपये इन्सेंटिव्ह भेटला उबरकडनं. जे म्हणजे फर्स्ट 30 ट्रिप कंप्लीट झाल्यानंतर 700 रुपये भेटलेला, तो परवाच्या दिवशी भेटलेला. आणि त्यानंतर अजून 10 ट्रिप आपण कंप्लीट केल्यात, तर त्याचे आपल्याला एक्स्ट्रा 500 रुपये भेटलेत. तर ते 500 ॲड केलं तर आपली आजची इन्कम झाली 1800 रुपये. तर ओला प्रॉफिट आज आपला 1800. तर बघूयात उद्याचा दिवस आपला कसा जातोय. उद्या आपण 9-10पर्यंत निघूया.